सर्वांचे स्वागत आहे. आपण एक जाहिरात बघतोय, त्याच्यामध्ये आहे मनमंदिर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा येथील आहे. त्याच्यामध्ये नंबर दिला, ईमेल ID पण दिलेला आहे. याच्यामध्ये मुख्यालय विटा व खानापूर आटपाडी या तालुक्यामध्ये असणाऱ्या शाखांवरती तसेच संस्था नवीन सुरू करीत असलेल्या शाखांवरती ते गावं दिलेली आहेत, तिथं नेमणूक करण्यात येणार आहेत. कागदपत्रांच्या सत्यप्रती व स्वतःच्या पासपोर्ट साईज छायाचित्रासह 15/7/25पर्यंत या पोस्टसाठी तुम्ही अर्ज करायचा आहे. शाखा अधिकारी 10 जागा आहेत, अधिकारी 10 जागा, IT विभागच्या 2 जागा आहेत, लिपिकच्या 25 आहेत, वाहनचालकच्या 2, शिपाईच्या 8. याला शिक्षण बघा, शाखा अधिकारी यांना M.Com, B.Com, GDC and A असल्यास प्राधान्य दिले जाईल. Banking क्षेत्रातला अनुभव असणारा संगणक प्रशिक्षित असणाऱ्या उमेदवारांचा विचार केला जाईल. ठीक आहे. अधिकारी जे आहेत 10, त्यांना M.Com आणि B.Com फक्त, यांनासुद्धा अनुभव असल्यास प्राधान्य केलं जाईल. IT विभागामध्ये MCA BCAवाले असतील तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. पात्रता ते आवश्यक आहेच आणि अनुभव असण्यास प्राधान्य. पुढं लिपिक आहेत, त्याच्यामध्ये 25 जागा दिलेत B.Comसाठी, संगणक प्रशिक्षित असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य दिलं जाईल. वाहन चालकसाठी 2 जागा आहेत, 12वी पास चालते, चारचाकी वाहन चालकाचा 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. शिपाई यांसाठी 8 जागा आहेत, फक्त 10वी पास, बाकी अनुभव वगैरे नसेल तरी चालते. तर अशा पद्धती जाहिरात आहे मित्रांनो, बघा तुम्ही त्याच्यानंतर ती जाहिरात पूर्णपणे बघा, मित्रांना पाठवा, शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून अशाच नवनवीन जाहिराती आणत राहीन. जाहिरात बघितल्याबद्दल धन्यवाद.